तो दो कदम पीछे नाही हटे आहे दो कदम पीछे नाही हटे पचास कदम नीचे गिरे आहे पण गिरे तो बी टांग ऊपर अशा पद्धतीची भूमिका घेऊन जर आपण बोलणार असू तर मला वाटतं याच्यापेक्षा वेगळं काय असू का शकतं माझं काहीच म्हणणं नाही काही खूप मोठ्या पॉलिटिशियन आहेत दिल्लीच्या राजकारणामध्ये आहेत राहुल गांधी जवळ आहेत तिथला अभ्यास खूप चांगला आहे आणि अशी एक नेता शहराला मिळाल्या की जे दिल्लीत बसून शहरातलं काम करतात शहराच्या सगळ्या व्यवस्था लक्ष ठेवतात त्यामुळं एवढी दूरदृष्टी असलेल्या नेत्या या शहराला मिळाल्याचा आनंद आहे भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची युती होते चर्चा संजय भेट घेतली करमायामध्ये संजय शिंदेने आपली भेट घेतली आणि भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती होण्याची चर्चा काय नक्की यामध्ये नाही आमच्या दोघांच्या युतीचा प्रस्ताव समोर आला आणि आमची साधक चर्चा झाली नाही अंतिम निर्णय उद्या होईल परंतु कर्मायापुरताचा विषय आहे तर आम्ही सोबत लढण्याचा निर्णय करतोय अजून झालेला नाही जर सगळं व्यवस्थित झालं तर कर्मायापुरता आमचा निर्णय होईल बाकी ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्याच ठिकाणी युती होईल ज्या ठिकाणी आमच्या युती होणार नाही खास करून सचिन दादा सोबत आमच्या कुणाची युती होणार नाही आमचा सचिन दादा एकटा लढणार आहे त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी आपण युती होईल अशा ठिकाणी आपण करू तिथं होणार नाही तिथं होणार आपण ट्रिगर नेमकं ट्रिगर माझं ट्रिगर कोणावर होतोय सोलापूरच्या जनतेला माहिती आहे पत्रकारांना माहिती असलं असायलाच पाहिजे होत असं माझं मत आहे